सो हाय फ्रेंड्स, मी मिस्टर Moody
मी मिसेस Moody.
पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस Moody. एक वर्षानंतर आम्ही आज व्हिडिओ टाकतोय. खूप प्रॉब्लेम्स आले होते आणि चढ उतार होते थोडे, त्याच्यामुळे त्या त्याच्यामध्ये आम्ही खूप बिझी होतो. पण आता आम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करू. सो फायनली आम्ही आमचा व्लॉग चालू केला आहे आणि आता आम्ही चाललो आहे चिकूला घेऊन गार्डनमध्ये फिरायला. त्याला दर मॉर्निंगला आम्हाला असं घेऊन जावं लागतं, पण आम्ही सुट्टीमध्ये मोस्टली त्याला घेऊन जातो असं गार्डनमध्ये सकाळचं, कारण तो सकाळी लवकर उठतो. ही चिकूला बड्डेला भेटलेली नवीन त्याची गाडी, ही सायकलवरती तो त्याला खूप आवडते ही सायकल चालवायला. चिकू चिकू हाय हाय. आमच्या बिल्डिंगच्या समोरचं पार्क आहे, इथे लोक जॉगिंगसाठी येतात, मुलांना घेऊन खेळायला येतात.
इथून जाऊया, इकडून जाऊया.
अच्छा, कुठून पण छान. इथे मध्ये योगा केला जातो आणि हे नवीन नवीन बांधतायत वाचनालय, हिरकणी कक्ष, खूप छान मोठं असं गार्डन आहे. आणि तलाव, ह्याचं बांधकाम आता त्या लोकांनी केलंय.
Pigeon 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 wow, fish, Chiku fish fish turtle
हे तलाव आहे बघा किती घाण करून ठेवले, लोक काही सुधारायची नाही.
fish. किती मोठा टर्टल आहे, बापरे.
चिकूला हे गार्डन खूप आवडतं. चिकू इथे आला की मग परत घरी जायला मागत नाही. मग आता तर त्याला तर सायकलच भेटले, तर सायकलमधून तर तो खाली उतरता उतरत नाही आणि उतरला तर घरी जात जात नाही. अगं जरा हलू चाल ना मानसी. चिकू हाय कर बेटा, हाय. स्वतः पण लवकर उठतो, दुसऱ्यांना पण लवकर उठवतो.
संडे हा आमचा संडे राहिलाच नाही आता.
ह्याच्या इशाऱ्यावर आम्हाला नाचावं लागतं.
साठी सिटिंगसाठी आहे आणि इथे लहान मुलांना खेळायसाठी जागा आहे. त्या साईडला पण एक आहे. आता सायकलवरती बसता पण येत नाही बघा.
त्याला ऍक्च्युली स्लिप होते, त्याला सीटचं विचारून घ्यायला पाहिजे. चल गार्डन मध्ये जाऊया.
आता काय तो फॅविकॉल लावून देईल त्याला.
अरे फॅविकॉल असं नाही, पण सीट थोडीशी स्लिप होते ना, तर फॅविकॉल बघावा.
हा बघा, आता उतरता उतरणार नाही.
चल चल गार्डन मध्ये बघा, माणसं तर अजून लहान मुलं
हे ऍक्च्युली लहान मुलांसाठी आहे, पण माणसे पण याच्यावरती बसते. एक दिवस कोण ना कोणतरी ओरडणार आहे या दोघांना पण,
कोण नाही होणार.
कारण हे सर्व लहान मुलांसाठी बांधलेलं आहे.
त्याला बसता येत नाही या पाळण्यावर. त्याला इथेच बसायचं असतं. त्याला तो छोटा पाळणा नाही आवडत, त्याला इथे बसायचं असतं.
त्याला एकट्याला बसव ना.
पण त्याला एकाला नाही बसायला जमत, तो सरकतो. मोठा
हा
काढू काय ह्याच्यावर?
हा
ऊनच लागतं. तो बघा, सरकतो माझ्या.
चिकू असं मंकी सारखा बसलाय.
तू पाय खाली ठेव.
ही चिकूची फेवरेट राईड आहे, डक राईड. हा इथे येऊन एकदा बसला की उठता उठत नाही.
डॉगी.
हे डॉग सुद्धा इथे जॉगिंगसाठी येतात. हे बघा, ड ड ड चिकू ए हिरो.
चिकू रेडाकडे बघ, रेडाकडे बघ, रेडाकडे बघ.
अरे हा कुणाकडे बघतोय?
तुला लहान पोरांकडे बघतो, खेळतात.
डड्डाकडे बघ, डड्डाकडे डड्डा.
एवढा झोपेत आहे तरी पण ना खाली घेऊन आलाय. हे बघा, हे डॉग्स बघा, हे लोक पण जॉगिंगसाठी येतात आणि हे त्यांचे मित्र त्याच्या मागून फिरतात. चीकू दा चीकू दा
चलो फेकना ही नहीं बात.
डॅम डॅम काय हूँ. हे मोठ्या माणसासाठी एक्सरसाइज करायची जागा आहे. चिकू पुन्हा राईडवर बसलेला आहे. चिकू पुन्हा राईड करायला तयार झालेला आहे. चिकू चिकू ए हिरो,
Chiku the rider.
हा हिरो पुन्हा राईड करायला रेडी झालाय. चला चला गार्डनमध्ये आता फिरूया.
मामा अर्ध्याहून बोल.
सो टोटल आमचे साडेचारशे सबस्क्रायबर झालेले आहेत. आमच्यावर एवढं प्रेम दाखवण्यासाठी खूप खूप धन्यवाद. अजून आमच्या आ,
असंच आमच्यावर प्रेम दाखवत राहा. आम्ही आता सध्या व्हिडिओ परत चालू केलेले आहेत. प्रयत्न करू की ते कंटिन्यू ठेवू. आम्ही दररोज काही ना काहीतरी अपलोड करू. त्याच्यावर सुद्धा तुमचं प्रेम असंच भरभरून असू द्या आमच्यावर. आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर करत केलेलं नसेल तर तुमच्या मित्रपरिवाराला पण सांगा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला.
आता आमच्याकडे एक नवीन ऑप्शन सुद्धा आलेला आहे, नवीन विषय आलेला आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे.
कंटिन्यू.
<laughs>
<laughs> आमचा ज्युनियर मुडी, ज्याला लोक म्हणतात, त्याचा फर्स्ट बर्थडे केला. प्लस त्याला त्याच्यासोबत आम्ही त्याचं नावसुद्धा जाहीर केलं. सो त्याचं नाव आहे नक्ष. चिकूचं, हो चिकूचं नाव आहे नक्ष, नक्ष स्वप्नील मोहिते. तर आता आम्ही घरी निघालेलो आहे. तर आमचा हा छोटा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जर करा केलेलं नसेल.